तुम्हाला सरकारने ज्या खुर्चीवर बसवले म्हणजे तुम्ही मालकच झालाय थोडक्यात असं वागताय. तिथं माणूस मेला, तिथं आता ते मेला असता माणूस, त्याला जबाबदार कोण?
नाही पण मी जे आहे ते तुम्हाला सांगितलं ना की
तुम्ही जबाबदार कोण?
भूसंपादन जे आहे.
तिथं तुम्ही ज्याला जबाबदारी दिलेली आहे, परमिशन दिली तुम्ही रोड खोदायची, त्यांनी रोड त्या पद्धतीने खोदला नाही, त्यांनी तुमची प्रॉपर्टी,
हां.
ओके, हां, भूसंपादन.
सरकारची प्रॉपर्टीचं नुकसान केलंय. तुम्ही त्या खुर्चीवर बसलाय, तुम्ही मालक असले का ती प्रॉपर्टी तुमची नाहीये, सरकारची प्रॉपर्टी आहे.
तुम्ही पत्र लिहिले का तुम्ही?
तुम्हाला टॅक्स, आमच्या टॅक्समधून जे पैसे गोळा होतात ना त्याच्यातून तुम्हाला पगार मिळतो.
हा, बरोबर.
मग तुम्ही बेजबाबदारीने कसं काय तुम्ही वागू शकता?
नाही ना, आम्ही
लोकांच्या जीवाशी तुम्ही कसं काय खेळू शकता?
नाही नाही, आम्ही सांगितलं ना काम बंद करायला.
कधी सांगितलं मग त्यांनी केलंय का?
आम्ही पत्र दिलं. आम्ही पत्र हां हां हां.
20 तारखेला तुम्ही पत्र दिले त्यांना, 16 तारखेला त्यांनी काम बंद नाही केलं.
नाही नाही, आम्ही त्यांच्यावर
मग सरकारचा रोड फोडलाय, त्यांनी काम बंद नाही केलं.
हां.
तुम्ही त्यांना सांगितलं 3 दिवसात अहवाल सादर करायचा, इथं अहवाल त्यांनी सादर नाही केला तरी राजरोजपणे त्या ठिकाणी रोज रोड फोडून काम चाललंय, सरकारचा रोड फोडून काम चाललंय.
काल काल ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस फोन केला होता ना.
ऐका ना, मग तुम्ही त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल केले?
नाही नाही, मग मी बोललो ना सरांना. सर बोलले ना.
बोलला मग तुम्ही त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल केले?
सर सर नाही आहेत, कदम सर नाही आहेत. कदम सर म्हणले मी आलो की तपासणी
कदम सर तर आमचे फोन पण उचलत नाही.
नाही नाही,
कदम सरांच्या मालकीचा नाही प्रॉपर्टी, ती सरकारची प्रॉपर्टी आहे.
मी काय म्हणतोय, कदम सर नाही आहेत. कदम सर आले की
तोवर तर ते काम पूर्ण होणार. आम्हाला सगळा प्रकार माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे तिथं काय चाललंय, त्यांना माहिती आहे. कदम सर तर म्हणतात तुमचे लोकप्रतिनिधी तिथं हे मागतात, काय ते खंडणी मागतात.
हां.
म्हणजे कदम सर त्यांची काय वकिली पत्र घेतलंय का कदम सरांनी?
नाही, मला हे विषय नाही माहिती.
हा, माहिती नाही.
मला हे विषय नाही
मग तिथं तुम्ही काम बंद का नाही केलं?
नाही नाही, ते काम बंद करायला आम्ही पत्र दिलेलं आहे आणि जे काही लिगल ऍक्शन असेल.
पत्र दिलं नाही तुम्ही. ऐका ना, 16 पत्र दाखवा.
ऐका की मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, लिगल ऍक्शन घ्यायचं जे आहे ते लिगल ऍक्शन फक्त कदम सर घेऊ शकतात.
16 तारखेला पत्र दिलेलं आहे तुम्ही.
कदम सर
कदम सरांना फोन लावा, काम आता पण चालू आहे, लिगली काम चालू आहे तिथं. तुमच्या वरद हस्ताखाली तिथं काम चालू आहे. पत्र आत्ताच्या आत्ता पत्र काढायचं नाही, आम्ही इथून जाणार नाही.
मी तेच
ते म्हणतात की आम्ही यांना सगळ्यांना पैसे दिलेले आहेत, ते तोंडाने सांगतात.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पत्र दिलं.